अरे बालमित्रांनो, या चित्रामध्ये ना आता हे छोटासा मुलगा आहे आणि त्याच्या बाजूला त्याचे बाबा आहेत. मग आता या दोघांमध्ये उंच कोण आहे ते तर आंधळं सुद्धा सांगू शकाल. कळालं ना तुम्हाला? अगदी हेच आज आपल्याला प्रकरण शिकायचं आहे. page number अठ्ठावन्न वर Lambi mojuya. फार सोपं आणि मनोरंजनात्मक असं प्रकरण आहे. या प्रकरणातून तुम्हाला खूप काही नवीन शिकायला मिळणार आहे बरं का. मग बघा पुस्तकात, बघा, चला मोजूया. यशला त्याच्या खोलीत, ही यशची खोली आहे बरं का रे, हे तुमच्या पण घरी खोली असेल ना, तसे यशला एक खोली आहे. त्या खोलीत अभ्यासासाठी एक टेबल पाहिजे. भिंतीला लागून ज्या जागेत टेबल ठेवायचे आहे त्या जागेची लांबी यशने छोट्या काठीने मोजली. आता हे कपाट आहे, इथं दरवाजा आहे आणि ह्याच्यामध्ये इथं वर फ्रेम ठेवली आहे आणि इथं टेबल बसवायचा आहे. टेबलची एवढी जागा काठीने मोजली, त्या काठीने मोजली ती चार काठ्या आणि थोडी जास्त की भरली. आता बघा, एक काठी, ही दुसरी काठी, ही तिसरी काठी आणि चौथी काठी. किती काट्या झाल्या? चार काट्या झाल्या. मग आता त्यानं काय करतं रे बघा, त्यातल्या त्यात मोठ्या टेबलची निवड करण्यासाठी यश दुकानात केला. आता त्यानं काय म्हणलं, आपल्याला टेबल घ्यायचाच आहे ना, चार काठ्या तर भरलंच आहे, पण अजून थोडी पुढं जागा आहे, मग आपण काय करू, मोठाच टेबल घेऊ. दुकानात गेला, तिथे त्याने अनेक टेबल बघितले. का एक टेबल, दुसरं टेबल, तिसरं टेबल, एवढे टेबल बघितले त्यानं दुकानी. जागा मोजलेल्या काठीनेच टेबलांची लांबी सुद्धा मोजली त्यानं. मग आता यश कोणते टेबल निवडल ह्याच्यापैकी ते चित्रावरून ठरव बरं. यशने निवडलेल्या त्यातल्या त्यात मोठ्या टेबलाखालची चौकट तुम्हाला रंगवायची. आता हे टेबल आहे, हे टेबल यशनं बघितलं तर ते झालं दोन काठ्या, हे टेबल झाला तीन काठ्या, हे टेबल झालं चार काठ्या, हे टेबल झालं पाच काठ्या. मग आता कोणतं टेबल घ्यावं बरं? तीन काठ्या तर घेतलं तर इथं तर घरी एक दोन तीन चार काठ्याचं बसते. मग चार काठ्याच्या मापाचं टेबल घ्यावं लागल, म्हणून हेच चौकोन इथं रंगवायचा. यशने पाच काठ्या लांबीचे टेबल का निवडले नसेल? अरे कारण हे जर लावलं तर दरवाजाच उघडणार नाही, <laughs> म्हणून त्यानं ते घेतलं नसेल. अशा प्रकारे पान नंबर अठ्ठावन्न वरील भाग समजला. बघा बरं, पान नंबर एकोणसाठ वर काय दिलेलं आहे. अरे हे तर चित्र आहे बरं का, काही मुली काहीतरी करायल्यात रे. काय करायल्यात मुलं मुली बघा बरं. रमाला तिच्या वर्गखोलीच्या दरवाजावर आणि शाळेच्या गेटवर फुलांचे हार लावायचे आहेत. त्यासाठी तिने जाड दोरा आणून वर्गखोलीच्या दरवाजाची रुंदी व शाळेच्या गेटची लांबी दोऱ्यानं मोजली. हा, आता वर्गखोलीची जा ह्या चौकटीची रुंदी इथून इथपर्यंत दोरा किती ते पहिल्यांदा बघितला.
आणि त्या दोऱ्यात प्रत्येक हारासाठी दोन वीत लांब जास्त असलेला दोरा कापून घेतला. दोन वीत जास्त दोरा का बरं घेतला असेल तिनं? मग तिनं ते मोजलं आणि फुलं ववायला सुरू केली, पण त्याच्यात दोन वीत जास्त घेतला. मग का बरं घेतलं? इकडं गाठ मारायला आणि इकडं गाठ मारायला म्हणून जास्त घेतलं. फार सोपं आहे आणि किती छान बघा चौघजणं शाळेमध्ये जर असं काम करत असतील तर हे घरामध्ये सुद्धा किती छान काम करत असतील. आणि घरामध्ये सुद्धा छानपैकी त्यांनी अशाच त्यांच्या घराच्या चौकटीला रंगवलं पण असेल बरं का. आणि मग बघा, तुम्हाला शाळेत वर्गखोलीसाठी आणि गेटसाठी तोरण तयार करायला सांगितले तर किती दोरा लागेल बरं? त्यासाठी तुम्ही वर्गखोलीचा दरवाजा मोजा. जर शाळेची वर्गखोली मोजता येत नसेल तर घराची तर चौकटीची दरवाजाची रुंदी मोजा. इमारत बांधताना बांधकामाच्या ठिकाणी शिक्षकांसोबत पालकांसोबत जाऊन मापे कशाने आणि कशी घेतात ते पहा. बालमित्रांनो, पुस्तकातच सांगितले रे, तुमच्या घराच्या आजूबाजूला जर बांधकाम चालू असेल तर त्या बांधकामाच्या ठिकाणी जा, ते काय काय करायले ते प्रश्न विचारा, त्याचे माप किती आहे ते पहा. मग जाणार ना आज बांधकाम बघायला? Thank you.